राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संबंधित आज जी घटना सांगणार आहे त्याचा ती मनोरंजनासाठी सांगत असून त्याचा जीवित अथवा मृत व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. तसा असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ह्याला म्हणतात डिस्क्लेमर का काहीतरी म्हणतात, ती थोडं सांभाळावं लागतं कायदेशीर बाजू, मग आपण मोकळ्याचे. तुमच्या माझ्या बोलण्यावर लक्षात आलं असेल की आज डोक्यात असे भयकथा सांगायचं, पण जास्त का सांगत नाही, ती सत्य असली पाहिजे किंवा सत्य घटना असली पाहिजे तर डोकं द्यायचं, नाही तर ती मोकार तुमचा टाईम काय जायला नको आणि माझा टाईम जायला नको, असा विषय. पाठीमागचं वातावरण लोकेशन एक नंबर ह्या कथेसाठी. ती ती पांढरं पांढरं बरेच म्हणतात काय बा पांढरं दिसते काहीतरी घर आहे का काय काय घरबीर काय नाही, त्याला म्हणतात स्मशानभूमी. आमच्या गावची स्मशानभूमी आणि प्रत्येक गावची स्मशानभूमी असते. ओढा नाला ज्या ठिकाणी अग्नी दिला जातो देहाला त्याला वैकुंठभूमी पण म्हटलं जातं. पण आयुष्यात शक्य असन, दुश्मन असू दोस्त असू कुणी असू, त्याची जर मयत झाली तर 100% मैतीला जा, काढा वेळ, खरंच जा. याचं कारण सांगतो, त्याचा आत्मा त्या आपल्या देहाशी काय ते सगळं कोण आले काय आले पाहत असतो, असा विषय असतो. कारण आत्मा अमर आहे आपल्या भगवद्गीतेनुसार. ही जी घटना आहे ही पंचक्रोशी ज्याला म्हणतात की बा 14-15 गावांचा मिळून याला पंचक्रोशी म्हणतात, असा इलाका की बाबा आपलं नातेवाईक सोयरे संबंध जवळपास. तर आमच्या गावापासून आमच्या पंचक्रोशीतली घटना आहे. एका गावात साधारण 1,500-2,000 लोक वस्तीचं गाव. त्या गावामध्ये आता काहीचं डायरेक्ट नाव नाही घेता येत, याचं कारण सांगतो. त्यातले काही व्यक्ती मुलं आता आहेत, त्यांना आपल्यामुळं काय त्रास व्हायला नको असा विषय. त्या गावात एक महिला बचत गट चालवायची, थोडी हुशार होती डोक्याला, लिखापडीला ठेवायची, बायांचा बचत गट होता, गडी होते त्याच्यात, तो बचत गट चालवायची. शेळ्या होत्या, शेळ्या चारायची. नाही लय थोडी आर्थिक तनतन झाली, पैशाची जरा कमतरता झाली, गरीब कुटुंब, तर ती ह्याला पण जायची, कामाला पण जायची, काय विषय नाही, कष्ट करा भाकर खा. विशिष्ट समाजातली होती, त्यांची संख्या फार कमी आहे महाराष्ट्रात. आणि जो पुरुष होता किंवा जो आरोपी म्हणू त्याला आपण, तो आरोपीसुद्धा एका विशिष्ट समाजाचा, त्यांची बी म्हणजे लोकसंख्या जी आहे ना आपल्या समजा 12 कोटी आहे, त्याच्यात त्यांचं पर्सेंटेज फार कमी, 1-2% असं. शेती बीती काय नाही, सरकारचं घर, घरात सरकारचं धान्य आणि कष्ट करा आणि आहे ना याच्या सुखी समाधान राहणारी माणसं. पण एक रहेमानी किडा नावाचा एक प्रकार असतो आतमध्ये, तो ह्या गड्यात होता. कारण ती जाडजूड बलदंड शरीराचं, हा उचल चाचेला तर पण डोक्यात कमी, हा उचल चाचेला आणि थोडं रगेल अशा प्रकारचं.
खताच्या पिशव्यात खाली करायचं बाबा एखाद्या शेतकऱ्या टेलरच्या, टेलर भरलेला आहे, खताच्या पिशव्या 50 किलोची बॅग असती, 500 देता का लगेच खाली करतो. आता शेतकऱ्याला कसं आहे, नडेल काम असतं, कर भाऊ खाली दर 500 असं. ह्या बाईकड त्याचं खातं होतं, कशाचं, बचत गटाचं. ते जायचा बोलायचा ही. आता ही जी बाई आहे तिचं नाव आपण रंभाबाई ठेवू बा, सांकेतिक ठेवलेलं. ती विधवा असल्यामुळं, मुलं लहान असल्यामुळं, 5-6 वर्षाचा मुलगा होता. आणि विषय असा आहे की हा मुलाचं आता लग्न झालं आहे, तर अजूनही तिथं आहे, म्हणून मला नावाचा उल्लेख करता येईना, असं आहे, मुलगा आहे. त्या रंभाबाईचं जे शरीरयष्टी आहे, ही शरीरयष्टी अत्यंत मजबूत, देखणी, त्याला मग आपण म्हणतो ना अशी दळदार बाई बा ग्रामीण भाषेत, दुहेरी हाडाची, जाडजूड अशी दफाट्या. हा, मग शाला ती पटली बा आतल्यात. पण विषय असा होता की म्हणायचं कसं, कारण बाई चांगली होती वागणुकीला. हा, आणि चांगल्या बायांच्यापासून जपून राहा, चांगल्या बायांच्या चपलापासून जपून राहा वासनाच्या माणसांनी. हा, त्या कवा लावत्या मागं सरून सांगता येत नाही. हा, त्यांना वाटतं कुठे बी टिकन, कुठे टिकायला मोकळं नाही. हा, वाईट आहे ते वाईट आहेत आणि चांगले आहेत ते 100% चांगल्याचे आहेत. बाई चांगली होती, ती देवीची भक्त होती एका. तिच्या घरात परडी बिरडी सगळं आपलं पूजा अर्चा, आणि ती मन गुंतवून घ्यायची त्याच्यामध्ये, व्यवहार पाणी आपलं सगळं पोरांना लहानाचं मोठं करायचं, तिच्या पद्धतीने ती योग्य होती. ह्याने असा डाव टाकला की हिचा अशी तर काही ही जरा बघितलं चालवून शस्त्र, बळच घरी जा ही जा, रिस्पॉन्स नाही. अरे म्हणला असं बोटाने सरळ लोणी निघत नाही, आता वाकडं करीत. याचं कसं वाकडं झालं बघा. आणि आपल्याला हिचा भोग घ्यायचा, ही भोगायची. ती तिथून 4.5 किलोमीटरवर आठवडे बाजार होता. आठवडे बाजाराला ती असे निर्जन रस्ता होता, रस्ता मोठा पण वर्दळ कमी, का तर रस्ता खडीचा. 1 किलोमीटर लांबून गेलं तर प्युअर डांबरी. मग वानावली काय करायची, किलोमीटर लांब पण आपलं बा चांगल्या रस्त्याने चाला, त्या रस्त्याने माणसं कमी. मग पाय पाय बाजारला जाणारी येणारी तिथून जायची. 3 कोंबडं घेऊन ती निघाली. हा आधीच त्या रस्त्याला एका वळणावर उसात जाऊन बसला. ती आली बघितली, साधारण 10:30-11ची वेळ. जशी बाईजवळ आली तसा यांनी मागून गेला, तिला अशी उचलली म्हणता जोरात अशी. आता गडी दळदार त्याला काय बा, 4 गाड्याला संग झोपून असा गडी.
तिला ऊसात नेली. ऊसात नेल्यानंतर तिने त्याला ओळखलं, ह्याने तिला ओळखायचा प्रश्न नव्हता, तिने ओळखलं. मुडद्या मुडद्या काय करतो काय करतो? तो म्हणला आधी लुगडं वर कर किंवा हा. आता असं म्हणलं तिच्या डोक्यात आलं की ह्याला काय पाहिजे बा नेमका. आता ग्रामीण भागात कसं आहे, बायांना असतो सोन्याचा नाद, कानात घाल, नाकात घाल, पायात पट्ट्या जुडवी असतात, गळ्यात काहीतरी अर्धा ग्रॅम कव्हाना असतं. विषय थोडा जुना आहे, नंतर त्याचं काय झालं बघा. आणि ह्याचा भुताटकीशी संबंध कसा हे बघा, पण सत्यकथा आहे. तिच्या डोक्यात आलं की ह्याला काय पाहिजे, ह्याला आपला अत्याचार करायचा आहेत किंवा अन्याय करायचा आहे आपल्या, असं ते डोक्यात आलं. ती म्हणली तुला जी पाहिजे ती होऊ शकत नाही आता. हा, मग दुसरा दिवस आहे, म्हणजे थोडक्यात मासिक पाळीमध्ये. नाही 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 मला दाखव. येणी बघितलं पार. आणि ते कसा विषय असतो ते मासिक पाळीचा, ते रक्तबिक्त हे बघितलं ना, ती पुरुषाचं आहे का, ती हायड्रोलिकमध्ये आईलच पळून जात, ते डायरेक्ट असं लुळवून खाली पडतं. ती बेकार, ती किन्नस ती थोडक्यात, या ग्रामीण किन्नस म्हणतात त्याला. त्याला म्हटलं त्याला डाव फेल गेला. मला हे बघ, कोणाला मी जातो आता, कोणाला जर काय बोलली तर कवा बी तुझा काटा काढी. ती तिथून निघाला, 10 पावलं घेऊन रस्त्याला लागला. पण ती बाई बावळाट चाललाय, गप जाऊन द्यायचा का नाही तुम्ही सांगा. हा, मी म्हणतात ना का एखाद्याचं भरल्यावर कसं भरतं, तू फक्त गावात चल म्हणले, तू गावातच कसा राहतोय तुला बघत मी पोलिसांना कंप्लीट करीत नाही तर मी 4 माणसं जमा करते, पण तुझ्या आईला नीट कुत्रा लावी. ती आईला अवघड काम झालं बा. कायला म्हणायचं, ही डोक्यात कमी या बाईला कळाय पाहिजे. चालले ना जाऊन द्यायचं ना, संकट टळले ना. तसं म्हणल्याबरोबर गडी फिरला ना माघारी, लगेच त्या मेंदू क्लिक झालं, पुरावा नष्ट करा, ही कळलं पाहिजे. हा, कधीही काही अन्याय अत्याचार आपल्या शहरात मुली बिली असतात, <clears throat> एखादी समजा काय केलं, तुम्ही एकटेच असाल, तुम्हाला मदती अपेक्षा नसेल तर कधीही असं बोलायचं नाही की तुला दाखवते कंप्लीट कर, तुम्ही करा काही, पण ती संकट जाऊन द्या, लक्षात ठेवा. माझा ऐका येड्याचं. ती फिरलं माघारी, मागं फिरलं असं खाली पाडली आणि तुम्हाला सांगतो इतकं ताकदीन दिशी ती ताकद रगाटत होतं, असला दंड त्याचं नुसतं. आणि नाही लय मटण बिटण मिळलं तरी ती कोंबड्या खा, शिल्लक राहिलं कोंबड्याचं पाय आणायचं ती सुद्धा खायचं, तो कारा काडा ते पिवळं पाय कोंबड्याचं नाही लाकडावानी ती खायचं, ती किलो किलो, ती तुम्हाला माहीत नाही आतलं ती गणित वेगळे. बरीच लोकं ती ज्याला चिकन मिळत नाही ती कोंबड्यात पाय खातात, ग्रामीण भागात सांगतो तुम्हाला. ही आतली जग आहे.
त्याने मारून टाकली बा तिला, ताडफडून ताडफडून गेली, तिथं नाही लाज, मारून द्या. घरी आला, एक नाही दोन नाही गप. ऊस आता आमच्याकडे कसं असतं, 17-18 महिने ऊस जात नाही. बाई लागली गोंगायला, बाई लागली ती फुगायला किंवा असा सपासच नाही. घरचे बघत्या, सगळे बघत्यात, त्या बाईचं घरातली मंडळी ही बघत्यात, पण काय गावाना. ह्यानी ह्याचा एक चुलता होता, त्याला सांगितलं आपण असाच कार्यक्रम केला, जरा जीवाचा होता, जीवा भावाचा. मला भाव वाटते काय बॉडी तिथं काय ठेवायची, बॉडी वड्यात टाकावी. तिथून उचलली वड्यात कावडीत लय निर्जन ठिकाणी यांनी चादर देऊन राहून टाकून दिली. बघा आता काय झालं असन, त्या महिलेच्या मृत आत्म्यापाशी तिचा आत्मा असेल, तुम्हाला सांगतो गोठाळणारा. ती टाकतानी तिथं टाकली, तिथं तो आत्मा. पण त्यावेळेस साधारण 13-14 वर्षापूर्वी RR Patil गृहमंत्री होते. माणूस राजा माणूस होता, तुम्हाला सांगतो तो. हा म्हणजे जितकं नेतृत्व चांगलं नव्हतं तेवढं ते माणूस चांगला होता, मग समजून घ्या. त्यांनी CIDची ही टाकून दिली, ती जरा पेपरबाजी झाल्यावर गायब गायब गायब, CIDची मागणी केली. आणि थोडं जो समाज थोडा कमी आहे त्यांनी जर मोर्चा काढला किंवा मागणी केली तर मागणीचा विचार केला जातो, फक्त एकत्र आलं पाहिजे आणि न्यायाची मागणी केली पाहिजे. CIDने असला खतरनाक, कारण CID आपलं लय पॉवरफुल आहे, ध्यानात ठेवा. ते ते काय ते पाकिट बिकीट काय चालत नाही. त्यांनी तो परफेक्ट काढला विषय, परफेक्ट आरोपी उचलला, कबूल केला आणि त्याला 4 वर्षाची सजा झाली. त्यानंतर पॅरोलवर बाहेर आलता तो. आणि सोडला कधी बाहेर त्याला माहिती आहे का? पॅरोलवर कोरोना चालू झाला ते पहिली लाट त्या आरोपीला निरपेरा झालेली. त्या गावकऱ्यांचं त्या शेजाऱ्यांचं तिथं जिथं तिचं घर होतं, <clears throat> गावाची कंडिशन कशी तुम्हाला सांगतो, लांब लांब घरं नाहीत, एकदम अशी चिकटून चिकटून घरं आहेत तिथं. तिच्या अंगणापुढं तिथं एक सवय होती, पाठ त्या रंभाबाईला पाठ 5 वाजता 5:30 वाजता उठायची, म्हणजे उठायची, कोंबड्या कोंबड्या सोडायची पहिल्यांदा उजळायला लागल्या की, कारण अंधार येतावर कोंबडी बाहेर निघत नाही जाळीच्या, आणि थोडं उजेड असलं की कोंबडी लगेच बाहेर निघते, ती कटाळलेली असते रातभर. कोंबड्या सोडायच्या, जाडून जोडून असं चकाचक करायचं, शेळ्यांच्या खालचं शिनकूर करायचा, शेळ्यांना थोडं खुराक ठेवायचं आणि मग आंघोळ करायची, तवर पाणी तापतं, हे करायचं, तुळशीची पूजा करायची, तिच्या ते परडीची पूजा करायची, हे सगळं चालू असतं. नंतर चहा प्यायचा, नंतर भाकरीला बसायचं. ती जी झाडायची ना, शेजाऱ्यांचा आवाज कानात होता तो जाडल्याचा. शी बाईचा बॉडी सापडली, PM झालं, आरोपी पकडले, सगळं झालं, पण आमोशी आणि पौर्णिमा या दिवशी तिथं जाडल्याचा आवाज यायचा. पण एकाही शेजाऱ्याची ताकद नाही झाली की बाहेर जाऊन डोकून बघावं की कोण जाडतंय.
आलं लक्षात? जाडतंय कोण हे कळत नव्हतं. मग त्यांचा परफेक्ट आहे झालं. आता तिथं जे देवाला मानित नाही त्यांनी पूजा चालू केल्या बा. ही असं असेल माणसाचं भीती वाईट. ती झाडून कोण जायचं हे कळत नव्हतं तिला, पण झाडाचा आवाज यायचा. शेरडा नाही काय नाही काय नव्हतं राहिलं. कोण सांभाळणार, कोण करणार? ती बंदिस्तच घर. ती ते जो आरोपी त्याचा जो चुलता आहे त्यांनी मदत केली ती, तो लवकर बाहेर आलता म्हणजे. आणि तो बाहेर आल्यानंतर त्याला एक दिवस रात्रीच्या 2 वाजता अचानक रक्ताच्या उलट्या होऊन ती मेलं. कसा मेला काय मेला कोणाला तपास नाही, पण PMमध्ये काय सापडलं नाही, फक्त फूड पॉयझनिंग सापडलं. बरं सापडून ते असू शकतं. एक जण ॲक्सिडेंटमध्ये गेला, त्याचा मुलगा स्वतः म्हणजे मेला. अशी 3-4 बळी गेली त्यांच्या घरात दर वर्षाला. मग आता लोक ग्रामीण भागात कसं आहे, ते कायद्यात बसत नाही काय नाही, पण लोक आतल्या हातात. तुम्हाला सांगतो, आता आमच्या भागात इकडं वरलाकड जामखेड बिमखेड साईड आहे ना ती, त्या साईडला ती देवऋषी बिवऋषी हा प्रकार लय चालतो. देवऋषी बघा काय केले का बघा, करणे बघा आणि त्याच्यावर लय लोक जगतात बी. विषय असतो खरा, पण त्याचा प्रोपोगंडा करणारे, त्याचा आधारे जगणारी लोक लय समाजामध्ये, लोकांना फसवणारी. का ती का फसवत्यात? तुम्ही फसता म्हणून. हा ओरिजिनल नॉलेज, ओरिजिनल शास्त्र असतं, पण त्याचा वापर गैरवापर करणारे लय लोक आहेत. आणि फुकाट फस चांदीचं वाहन सोन्याचं वाहन याच्यावर तुझं बरं होतं का, अशी लोक आहेत. ह्या अंधश्रद्धेपासून सावध राहा. नरेंद्र दाभोळकरांनी त्याच्यावर फार छान काम केलेलं आहे त्या गोष्टीवर. हा भुखलेल्याची भूक आणि तहानलेल्याची तहान जाणलं ना तिथं पांडुरंग आहे. यज्ञ करून तुम्हाला पांडुरंग नाही, 5,000 आणि 10,000 करून तर अजिबातच नाही. भुकलेली भूक जाणार तहान. आणि सगळ्यात मोठा धर्म असेल तर माणूस की, बाकी काय नाही. आणि त्याच्यात बी माणसात बी जे नीच माणसं आहेत, समजा अतिरेकी नीच आहेत ना, ह्यांना ठेवायचं नाही. तुम्हाला सांगतो, हे पृथ्वी तलाव नष्ट करून टाकायचं. हा असा विषय तो. सरळ जगण्याची लाईन आहे ना, असे विचार असं परफेक्ट असलं पाहिजे, तिथं मग नो कॉम्प्रोमाइज. असा विषय कोणी असू दे, घरातला असू दे, हा असं आहे, सरळ चालायचं, वाकड्याच्या कधी हे करायचं नाही. हा लाबाड दाबाडाला कधी नाद लागायचं नाही. हा ह्या घटनेमध्ये तो आवाज कुठून येतोय ती कळाना. मग जे शिल्लक राहिले होते मेले, घरात मारामारी चालू झाली, यांनी बघायला सुरुवात केली देवऋषी कुठं काय, त्यांना काय कुठं कोण रोड टाकन, हे टाकन, ते 5 दानाचा रोड टाक, त्यांनी कंट्रोल होणार ते आत्माच नव्हता, ती मागं लागलं होतं. बाया सुद्धा, एक तर बाई बाळातपणात मारली, एवढी मारामारी चालू झाल्यानंतर ती बाकीची ती त्या समाजातली लोकच घाबरली. म्हणजे म्हणले चांगल्या ठिकाणी बघा, एक ठिकाणी त्यांना परफेक्ट माणूस भेटला, तो पैसे बिशे काय घेत नव्हता, पण त्याला सिद्धी होती की कळते बा. मग ती सिद्धी ते म्हणला लय म्हणजे पॉवरफुल आत्मा आहे म्हणला, केस पण याची वांदी करावं लागेल. हा आणि मग त्यांनी त्या जिथं तिथं घर होतं त्या घर ती येते जाडती ना, तर तिथं त्यांनी काय केलं, ते धान्य बिन्न टाकलं, असं काय असेल ते टाकलं त्यांनी, खुट्या मारल्या 5 सगळं, किंवा इकडे हे परिसरात येऊ नये.
तरी एक जण मेला. परत परत एक जण मेल्यानंतर बाकीचे तीन कुटुंब आहेत ना, जाऊन द्या गाडीमध्ये, त्यांनी ते गावं सोडून दिलं, दुसरीकडे निघून गेले. आता त्यांच्यातलं कोण मेलं नाही तिथं, तिथं नाही राहून दिलं त्या आत्म्याने त्यांना. त्यांना ही वस्तुस्थिती लोक बोलत नाही, त्याला शास्त्रीय आधार नसतो आणि कायद्यात इथं चालतच नाही. म्हणजे एका बाईला जर एवढी तळतळून मग मारली तर बऱ्याच वेळा तो आत्मा 100% आपला म्हणजे बदला घेतल्याशिवाय राहत नाही, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. असा विषय. आणि हा विषय त्यांना अजून आहे की त्या बाईचा आत्मा आता तिथं येत नाही, जाळण्याचा आवाज येत नाही, काय नाही काय नाही, पण बांधी मात्र त्यांनी परफेक्ट केली, असा विषय. पण त्या आत्म्याला जे साध्य करायचं होतं की ह्यांना खतम करायची, त्यांनी ते करून दाखवलं. कागदोपत्री इंग्लिशमध्ये कारणं काही होती, हृदयविकाराने मृत्यू, फूड पॉयझनिंग, दडकून मेला, काही त्याच्या पाठीमागं शेवट हत्याचाच असू शकतो, असं माझं मत आहे. ह्या आरोपीचं पुढं काय झालं बघू आपण आता. 4 वर्षानंतर हा बाहेर सुटला. कोरोनाचे पहिले लाट आले की त्याला पॅरोलवर बाहेर सोडला. इथं आलं त्याचा चिकाटला कोरोना, पहिली लाट मार्चमध्ये आलेली, कोरोना त्याला चिकाटला. आता त्यावेळी तुम्हाला माहिती आहे वातावरण कोणाची, फक्त फोनवर कोणाचं काय झालं काय झालं काय, कुठं डोकं लावत नव्हतं माणूस घराच्या आत. ॲम्ब्युलन्समध्ये घालून याला नेलं बा, पुण्याला नेलं आणि ते तिकडंच कार्यक्रम झाला आणि तिकडंच जाळून टाकलं, खलास. एवढा बलदंड देहाचा माणूस, पण तो सुद्धा करोनाने गेला. म्हणजे ज्याने अति केलं तर किंवा ज्याने अशा प्रकारची हत्या केली ना त्याला कसा न्याय मिळाला याच्यात मग विषाणूचा फायदा ही असू शकतो, आत्म्याचा असू शकतो, काही सांगता येत नाही ह्या जगात. ही जग फार गुंतागुंतीचं आहे, तुम्हाला खरं सांगतो, फार गुंता. आणि तुम्ही सेफ नाही आहात आणि तुम्हाला सेफ करायची जबाबदारी माझी, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला लय बारीक बारीक ही देतो. फक्त आता फक्त कसं आहे, विळखा जो घातला आहे अजगराने, हा एक अजगर नाही, बरेच अजगरांनी, त्यातून सुटायचा प्रयत्न करा. काही धर्मांध आहेत, कुठल्याही धर्माचा असू द्या, काही व्यसनं आहेत, गुता पॅक केला माणूस, माणूस जितका व्यसनाच्या तोपर्यंत त्याचं माइंड डाऊन, आणि तोपर्यंत सत्ता पण राहणारच राहणारच. फार अभ्यास करायला लागतो तवा ही सिस्टीम कळून येते. हां, तशी बऱ्याच लोकांना ती माहीत पण झाली सिस्टीम की कोण आपल्या अधिराज्य गाजवतोय असं आहे. त्याच्यामुळं ही घटना तुम्हाला ही भयकथा सांगणं, सत्यकथा सांगणं गरजेचं होतं. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.